सध्या आपण आलो आहोत
आहे.
जो कार्यक्रम आहे.
तारीख 9 जून आणि उद्या 10 जूनला सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब पीपल्स एज्युकेशन सोसायटी आणि मनुस्मृती या अभ्यासक्रम मंडळामध्ये त्या मंडळाला अशी शिफारस केली की मनुस्मृतीमधले समाविष्ट करण्यात यावे. कळाली आणि पुन्हा हे जातीयवादी सरकार जर या ठिकाणी मनुस्मृतीचा अंमल करणार असेल, जर अशा प्रकारची कलुषित केली सुरुवातीपासून, तर तुम्ही एक देशाचं चित्र कसं राहील नुसतं डोळ्या देश एकमेकाचे गळे कापायला निघेल.
भारतामध्ये समता नांदणार नाही.
प्रश्नच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा मोठा जो संग्राम केला, चौदार तळ्याचं पाणी प्राशन केलं कशासाठी? खरं म्हणजे चौदार तळ्याचं पाणी प्राशन पिलं म्हणजे आम्ही जो काही जातीयवादी लोक होते म्हणणं होतं की चौदार तळा का आणि त्यांच्यानंतर ब्राह्मण एवढं म्हणजे पवित्र आहे की ते फक्त ब्राह्मणच त्याचं प्राशन करू शकतात, हा त्यांचा दावा होता. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं कमी आहे, ISC जास्त आहे, त्याने इथं आल्याच्या नंतर ते कमावलं. परंतु जेव्हा जन्म घेतला त्यावेळेस दोघांची किंमत माणसं म्हणून सारखी. आणि म्हणून आम्हीही माणसं आहोत, पाणी ही निसर्गाची देणगी आहे आणि आम्हालाही आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी 14 तळ्याचं मी या असताना अशा प्रकारच्या बातम्या भूस्खलन झालेलं आहे, त्यामुळे रस्ते अडलेले आहेत, पाऊस प्रचंड आहे, असं काहीही नाही. सकाळपासून आम्ही निघालो, अगदी सुरक्षित क्रांतीस्तंभापर्यंत आलो, अजूनही पाऊस नाही. महाराष्ट्रातील संविधानवादी जनतेला मी अशा प्रकारचं आवाहन करेल की या ठिकाणी ज्या मनुस्मृतीने या देशामध्ये त्या आंबेडकर साहेब मनुस्मृतीचं दहन करणार आहेत. हा क्रांती सोहळा पाहण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी यावं अशी मी आपणास विनंती करतो. जणांनी म्हणजे कवटाळले मनूला, इथल्या बहुजनांनी कौश होता मनूला, इथल्या बहुजनांनी कवटाळले मनूला, पेरीत विष होता तरी पाळले मनूला, भीमराव बहादराने आधी चाळले मनूला, चाळले मनूला. त्या भूमीवरती आज या ठिकाणी आम्ही खरं म्हणजे तुम्ही धन्यवाद.
तर आपण भेट दादा जय भीम.
हे महाराष्ट्राचे सचिव तुम्हाला माहिती दिलेली आहे. दिनांक 10 रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, तर सर्वांनी या असं मी तुम्हाला आवाहनही करतो. हे मनुवादी विचारांचे लोक आणण्याचा प्रयत्न करत आहात, तर त्यांना मी एक चेतावणी देतो, असा खोडचेटपणा केला तर आम्ही तुम्हाला दहन करू. आम्ही मनुस्मृती जाळणार, आम्ही आव्हान देतो आणि तुम्ही तुमच्या हिशोबाने राहा.
जे
सेनानी आनंद आंबेडकरांच्या हस्ते म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी पुन्हा जातीवादी व्यवस्था कुठेतरी शिक्षणामध्ये त्याचा उपयोग करत आहेत. त्याच मनूचं दहन या ठिकाणी उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू सरसेनानी आनंद आंबेडकर साहेब या ठिकाणी मनूचं दहन होणार आहे. मी सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला आवाहन करेन की आपण या आंबेडकरांचा हात या ठिकाणी आपण मजबूत न पडतो या ठिकाणी येणे जाण्याची जागा देखील या ठिकाणी.
आनंदराजजी.
जय भीम.
पूर्ण आंबेडकरी अनुयायांना महाडमध्ये या आंदोलनाची आम्ही तयारी करतोय की पुन्हा एकदा मनुस्मृती वर डोकं काढत आहे आणि ती जाळण्यासाठी पुन्हा एकदा माझी सत्याग्रह असेल, मनुस्मृतीचं दहन असेल, महाडमध्ये केलं, इतकंच आव्हान मी उतरत असतो. मग त्याच्याच असतं. अजूनही आम्ही मैदान सोडलेलं नाही आणि जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं आम्ही मैदान जो मार्ग दाखवाने आम्हाला दिलं. आज हिंदुत्वाचं वातावरण असताना देशामध्ये संविधान बचावचा, त्यामुळे इथं मनु असो किंवा मनुवादी व्यवस्था असो, त्याला नेस्तानाबूत केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमचा एल्गार हा व्यवस्थेविरुद्ध आहे.
असू दे किंवा मनोदय विचाराचे प्रयत्न केला तर भीम सैनिक ह्याला नक्कीच प्रतिकार.